हा, चला, आता नंदिनी लिहून दाखवते. घे, इथून ब्रश घे. हा, आता कलर घे. हा, आणि आता लिही नाव नंदिनी. टिकली ठेव वरती. हा, वेळेवर करायचं. नंदिनी. घुंगटा मोठा घे, घुंगटा मोठा दे. हा, नी. हा, शाबास. नंदिनीने पण छान नाव लिहिलं. व्हेरी. हा, चल राजवीर, घे आता. हा, कलर. घे आता नाव लिही. प्रत्येकाला असं आपलं नाव लिहायचंय लॅपटॉपमध्ये बोटाने, ते पण. माझ्या बोटात जादू आहे, बघा बघा बघा. कधी कधी बोट माझे पेन सुद्धा बनते, कधी कधी बोट माझे पेन सुद्धा बनते. लॅपटॉपवर जाऊन नाव माझे लिहिते. शाबास. माझ्या बोटात जादू आहे, बघा बघा बघा. माझ्या बोटात जादू आहे, बघा बघा बघा. हा, स्वागत त्याचं नाव आता. हा, लिहितोय. चल, ब्रश घे, ब्रश घे, आधी ब्रश घे, कलर निवड. तो खूप मोठा होणार बेटा, दुसरा घे तो. हा, शाबास. हा, कलर तुला आवडेल तो कलर घे. कलर कोणता घेतो? चाल. हा, राहू दे, राहू दे, राहू दे. पा, स्वागत त्याचं नाव लिहितोय.
टोपी दे. दे टोपी दे. हा, हलक्या हाताने घ्यायचं. व्हेरी गुड, शाबास. चला, आता सावनी लिहिते नाव. तो पहिलाच घे, तुला जो घेतलेला होता तो. हा, तो घे. हा, कलर तुला आवडेल तो घे. कलर घे कोणता बी. तिथं कलर चॉईस कर खाली. हा, कलर. हा.
मान नाम लिखो.
हा, लिही, तुझं नाव लिही, तुझं नाव लिही. आमची पहिलीची मुलं अशी छान प्रकारे नावं लिहायला लागलेली आहेत. सावनी, तिचं नाव लिहिते. सावनी गोरखनाथ जाधव आहे का राठोड ग तू? आ?
जाधव.
जाधव. नीचा घुंगट वरून दे बेटा. इथं, इथं तो याच्यात टाकला गेला ना, इथं दे, वरती कर, उंच घे. हा, शाबास. आणि हे दोघं इथे जोडून दे. हे दोघं रेषा अशा जोड इथं. हा, व्हेरी गुड. पा, सावनीने किती छान नाव लिहिलं. चेहरा दाखव तुझा सावनी. इथं उभी राह. वा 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 वा, छान एक.